अयोध्येतील श्रीराम मंदिरासारखं सुंदर मंदिर मिरजमध्ये उभं केलं आहे. मिरजेत येऊन मन प्रसन्न झालं, असं मत रामायणातील रामाची भूमिका करणारे अरुण गोयल यांनी व्यक्त केलं. अयोध्येतील भव्य प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आली आहे. या मंदिरामध्ये अरुण गोयल यांनी श्रीरामाचे दर्शन घेऊन आरती केली. त्यानंतर गोविंद यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, प्रसिद्ध उद्योजक अशोकभाऊ खाडे, सौ सुमनताई सुरेश खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासहित विविध मान्यवर आणि रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी फक्त रामाची भूमिका साकारली नाही, तर श्रीरामाचे चरित्र साकारण्याची संधी मला मिळाली, असं सांगून अरुण गोयल पुढे म्हणाले, रामायणातील भूमिका साकारत असताना मी पूर्णपणे मांसाहार आणि व्यसने बंद केली, असंही गोयल यांनी यावेळी सांगितलं. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आली आहे. या ठिकाणी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. श्रीरामभक्त हजारोंच्या संख्येने श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी आणि मंदिर बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
पहला अवसर है ये और मंदिर की प्रतिमूर्ति देखकर बहुत अच्छा लगा. बहुत सुंदर मंदिर बना है यहाँ पर. बिल्कुल ऐसा ही लगा कि अयोध्या के मंदिर से चलकर मैं यहाँ इस मिरज के मंदिर में आ गया. जैसे आज ये मुलाकात की बात हो रही है, इंटरव्यू की बात हो रही है, इन्होंने कहा कि इनसे कोई गलती हो जाए तो ये पहले से क्षमा मांग रही है, पर मैं भी बता दूं, मैंने पब्लिकली इस तरह का इंटरव्यू पहले कभी नहीं दिया है. अगर मुझसे कोई गलती हो जाए तो आप सब मुझे क्षमा कीजिएगा.
क्या बात है! एकदा टाळ्या वाजवूयात या गोष्टीसाठी, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की मिरजमध्ये आज असं म्हणूया, आज इतिहास रचने जा रहा है. एक पब्लिक इंटरव्यू पहली बार प्रभु राम जी की जो भूमिका है, किरदार है, जिन्होंने निभाया है, बहुत सच्चे दिल से निभाया है. अरुण जी गोविंद पहली बार पब्लिक इंटरव्यू दे रहे, वो भी मिरज में दे रहे, इसकी जो.